छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाकाबंदीवेळी पोलिसांनी सोन्या चांदीनी भरलेली गाडी जप्त केली आहे. या गाडीमध्ये तब्बल 19 कोटी रुपयांच्या किमतीचे सोने चांदी असल्याचे समोर आले आहे. गुरुवारी रात्री पोलिसांनी सिल्लोडमध्ये मोठी कारवाई केली. सोन्याची ही गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली असून चौकशी सुरू आहे. गाडी कुणाची आहे, सोनं कुणाचं आहे याबाबत चौकशी चालू आहे. सिल्लोड येथील निवडणूक तपासणी पथकाने संभाजीनगरहून जळगावकडे जाणाऱ्या वाहनातून जवळपास 19 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. ही कारवाई सिल्लोड तालुक्यातील निल्लोड फाट्यावरील चेकपोस्टवर करण्यात आली. सिल्लोड येथील स्थिर पथकाच्या कर्मचाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या एका वाहनाची तपासणी केली, तेव्हा या पथकाला त्यात सोन्या चांदीचे 19 कोटी रुपयांचे दागिने सापडले. सिल्लोडमध्ये जप्त करण्यात आलेले हे दागिने जळगाव येथील एका नामांकित सराफा ज्वेलर्सचे असल्याची माहिती गट विकास अधिकारी आहिरे यांनी दिली आहे. हे दागिने स्थिर पथकाने जप्त करून जीएसटी पथकाच्या स्वाधीन केले आहे. हे दागिने कोणत्या ज्वेलर्सचे आहे, ते कुठे नेले जात होते, त्याचे पक्के बिल होते का, याची माहिती अजून मिळू शकलेली नाही. या पथकाने हे वाहन निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ पठाण यांच्या ताब्यात दिले आहे.